ज्याची सर्व महिला आतुरतेने वाट बघत आहे होत्या त्या म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सोळा हप्ता बँक खात्यावर कधी ट्रान्सफर होणार? तर आनंदाची बातमी समोर आलेली आहे. तुम्हाला माहीत झालेलं असेल की आदिती तटकरे यांनी विधान केलेलं आहे की उद्यापासून, म्हणजेच त्यांनी काल विधान केलेलं होतं, म्हणजे आजपासून जे बँक खात्यावर पैसे ट्रान्सफर होणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना ऑक्टोबर महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्यास प्रक्रियेस सुरुवात झालेली आहे आणि योजनेतील पात्र लाभार्थ्यांना आजपासून जे आहे पैसे मिळणार आहे असं आदिती तटकरे यांनी स्वतः ट्विट केलेलं आहे. त्यामुळे त्यांनी ट्विट केल्यानंतर हे पैसे बँक खात्यावर ट्रान्सफर होण्यास सुरुवात झालेली आहे. सध्या या ठिकाणी तुम्ही बघू शकता, त्यांनी एक सांगितलं सुद्धा आहे की पुढच्या हप्ता जो तुम्हाला मिळणार आहे त्यासाठी तुम्हाला ई के वाय सी पूर्ण करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. तुम्ही ई के वाय सी पूर्ण करून घ्या तरच तुम्हाला या ठिकाणी जे हप्ता मिळेल. ई के वाय सी पूर्ण केली नाही तर हप्ता मिळणार नाही, त्यामुळे ई के वाय सी करून घ्या. ई के वाय सी केल्यानंतर तुम्हाला पुढचा सुद्धा हप्ता मिळेल. मात्र सोळा हप्ता आता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. धन्यवाद.